अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात राणे विरुद्ध ठाकरे संघर्ष पाहायला मिळतोय. केंद्रीय मंत्री नारायण राणे विरुद्ध खासदार विनायक राऊत यांच्यात थेट लढत होणार आहे. राणे राऊत लढतीत बाजी कोण मारणार हे औत्सुक्याचं आहे. या लोकसभेसाठी तब्बल एकूण 9 उमेदवार रिंगणात असून विनायक राऊत आणि विनायक लवू राऊत असे 2 विनायक राऊत निवडणूक रिंगणात आहेत. त्यामुळे राणेंचा सामना 2 विनायक राऊतांशी होणार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीसाठी एकूण 9 उमेदवार रिंगणात आहेत. महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री तथा माजी मुख्यमंत्री नारायण राणे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांच्यात थेट लढत होणार आहे. यात अपक्ष उमेदवारी अर्ज विनायक लवू राऊत नावाच्या व्यक्तीनं दाखल केल्यानं 2 विनायक राऊत निवडणूक रिंगणात आहेत. विनायक लवू राऊत यांची चिमणी ही निशाणी आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत देखील हे विनायक राऊत निवडणूक रिंगणात होते. त्यांनी 4393 मतं घेतली होती. विद्यमान खासदार विनायक राऊत हे त्यावेळी धनुष्यबाण चिन्हावर विजयी झाले होते. महाराष्ट्रातील राजकीय नाट्यमय घडामोडींनंतर यंदा मशाल चिन्हावर ते लढत आहेत. इतक्या वर्षात धनुष्यबाण चिन्ह मतपेटीवर नसणार. यंदा भाजपची कमळ निशाणी दिसणार आहे. राणेंच्या विरोधात 2 विनायक राऊत रिंगणात असल्यानं या लढतीकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलंय. विनायक गावस, kokansad live, Sawantwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.